नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
म्हणल्यावर अरे पण कोण हे येतात का मामा, करा थोडस जाऊ द्या. काय आ? अरे आयडिया ठेवा नाहीत ना का, मी आहे ना पक्का. अरे मी आहे तुमच्या पण, जाऊ द्या, त्रास दिला देऊ द्या एखाद्या लेकरां, करा सहन. अरे जाऊ द्या बाबा, माझ्यासाठी सहन करा म्हणलं ना. आता आता काय पाहिजे तुम्हाला? अरे बाबा माझ्यासाठी सहन करा सगळे, जाऊ द्या, होऊन जाईल दोन चार दिवस, सात आठ दहा दिवस कशी बी. कोणी ओढले? ए हे स्वयंसेवक आहेत ना तुम्ही? हा. अरे मग ताई ते कोणी पण असेल ते मला इतक्या लांबचं नाही माहित मग. अरे काही काही असे बेवडे कोणी मग राजकारणी लोक घालून देतात. हे बघा, मी दोन वर्षात असं आंदोलन केलंय. हा बघ, आता शेवटच्या मीडियाच्या माध्यमातून सांगतो, पत्रकारांना अख्ख्या मुंबईभर कोणीही त्रास द्यायचा नाही. नसता पत्रकाराला सांगतो, डायरेक्ट तोंडात ठेवून द्या त्याच्या. बस का आता? मग हे आंदोलन दोन वर्षात कोणालाही त्रास देत नाही आणि अख्ख्या मुंबईभर आंदोलकांनी मीडियावाल्याला त्रास द्यायचा नाही. आणि एखाद्याने जर मीडियावाल्याला त्रास दिला तुम्ही डायरेक्ट तोंडात ठेवून द्या त्याच्या. हा, डायरेक्ट तोंडात ठेवून द्या त्याच्या. नसतं त्याची शूटिंग घेऊन ना मला फोटो द्या, तुमच्या समोर बघा मी काय करतो. मी एकटाच आहे, तुम्हाला माहित नाही की मी काय आहे. तुम्ही शूटिंग घ्या, त्याचा फोटो इथं कोणाला तरी टाका आणि मला दाखवू द्या, मी त्याच्या गावासहित त्याला नीट करतो.